सर्वांना खूप खूप नमस्कार. महाडच्या आपल्या नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये सुदेश कळमकर आपले उमेदवार आहेत आणि त्यांच्या समर्थनार्थ मी आपल्या सर्वांना अपील करतोय की आपण कमळाचं बटन दाबून सुदेशजींना आणि आपल्या नगरसेवकांना निवडून द्या. आपल्याला माहिती आहे हो, आणि सोबत सोबत राष्ट्रवादी पण आहे. राष्ट्रवादीचेही जी घड्याळ चिन्ह आहे त्यालाही आपण त्याचंही बटन दाबून जिथे जिथे राष्ट्रवादी आहे त्यांनाही निवडून द्या. आपल्याला कल्पना आहे की आपल्या शहराच्या विकासाकरता आम्ही आपल्या सोबत आहोत आणि सुदेश आणि आपल्या सगळ्या नगरसेवकांना पूर्ण मदत ही महाराष्ट्र शासनाची असेल. आता 2027 मध्ये चवदार तळ्याच्या आंदोलनालाही 100 वर्ष पूर्ण होतील आणि त्यानिमित्ताने अनेक आपल्याला कार्यक्रम देखील करायचे आहेत आणि त्यासोबत आपल्या शहराचा सर्वांगीण विकास आपल्याला करायचा आहे. त्या दृष्टीनं आपण सर्वांनी आमच्यावर विश्वास ठेवावा अशी आपल्या सर्वांना विनंती करतो. खूप खूप धन्यवाद.